नमस्कार. आज आपण पृथ्वीवरच्या तीन अत्यंत महत्वाच्या म्हणजे जीवनावश्यक गोष्टींबद्दल बोलणार आहोत. हवा, पाणी आणि जमीन.
हो, यांच्याशिवाय तर आपण विचारच करू शकत नाही जगण्याचा.
अगदी. तर आज जरा सखोल बघूया की ह्यांचं महत्त्व काय आहे, त्या कशा बनलेल्या आहेत. सुरुवात एका इंटरेस्टिंग गोष्टीने करूया का?
हो, नक्की.
आपण जी हवा घेतो ना श्वासातून, त्यात ऑक्सिजनपेक्षा जास्त नायट्रोजन असतो म्हणे. खरं आहे हे?
आ? हो, हे अगदी खरं आहे. अनेकांना वाटतं की आपण फक्त ऑक्सिजनच घेतो, पण तसं नाहीये.
हं. म्हणजे हवा हे एक मिश्रण आहे, हो ना?
बरोबर. हवा म्हणजे अनेक वायूंचं मिश्रण आणि आपल्या पृथ्वीभोवती या हवेचे एक मोठं आवरण आहे, आपण त्याला वातावरण म्हणतो.
हं. आणि हा मिश्रणात तुम्ही म्हणालात तसं नायट्रोजन सगळ्यात जास्त. किती टक्केवारी असते त्याची?
हो, तब्बल अठ्ठ्याहत्तर टक्के नायट्रोजन असतो हवेत.
अठ्ठ्याहत्तर टक्के. आणि ऑक्सिजन जो आपल्या जगण्यासाठी लागतो?
तो असतो साधारण एकवीस टक्के.
अच्छा, म्हणजे उरलेल्या एका टक्क्यात बाकीचे सगळे वायू आले, अर्गॉन, कार्बन डायऑक्साईड वगैरे.
अगदी. त्यात अर्गॉन झिरो पॉईंट नऊ टक्के, कार्बन डायऑक्साईड तर फक्त झिरो पॉईंट झिरो थ्री टक्के आणि अगदी थोडे म्हणजे झिरो पॉईंट झिरो सात टक्के इतर वायू असतात.
अरे बापरे, किती वेगवेगळे घटक आहेत एका श्वासात.
आणि हे वायू पण एकाच ठिकाणी नसतात, वातावरणाचे वेगवेगळे थर आहेत.
हो, कसे?
म्हणजे पृथ्वीच्या सगळ्यात जवळचा थर, जिथे आपण राहतो, विमानं उडतात, तो म्हणजे तपांबर. जवळपास ऐंशी टक्के हवा ह्याच थरात असते.
अच्छा.
आणि त्याच्यावर
त्याच्यावर आहे स्थितांबर, तिथे उरलेले एकोणीस टक्के वायू आढळतात. जसजसं अजून वर जावं ना, तसतशी हवा अगदी विरळ होत जाते.
बरं, पण हे वायू फक्त श्वास घेण्यासाठी किंवा वातावरणात असण्यासाठीच आहेत की त्यांचे अजून काही उपयोग आहेत? नायट्रोजनचं काय काम आहे?
खूप उपयोग आहेत. नायट्रोजन बघा, वनस्पतींना प्रथिनं बनवण्यासाठी लागतो. आणि ते वेफर्स किंवा चिप्सचे पॅकेट बघितले आहेत?
हो हो, ते फुगलेले असतात ते.
हां, तर त्यातली हवा म्हणजे नायट्रोजनच असतो. तो पदार्थ ताजे ठेवायला मदत करतो. अरे वा. आणि ऑक्सिजनचं तर आपल्याला माहिती आहे, श्वसन आणि ज्वलन म्हणजे आग पेटायला पण लागतो.
बरोबर. कार्बन डायऑक्साईडचं काय?
हम्म, वनस्पती वापरतात ना अन्न तयार करायला?
अगदी. आणि आग विझवायच्या नळकांड्यांमध्ये पण कार्बन डायऑक्साईड वापरतात.
अच्छा. आणि बाकीचे जे थोडे वायू आहेत, अर्गॉन, हेलियम?
हो, अर्गॉन विजेच्या बल्बमध्ये वापरतात. हेलियम खूप हलका असतो म्हणून ते मोठे फुगे किंवा विमानाच्या टायर्समध्ये भरतात.
आणि ते जाहिरातींचे चमकणारे दिवे?
त्यात निऑन, क्रिप्टॉन, झेनॉनसारखे वायू वापरतात. फोटोग्राफीत पण उपयोग होतो.
म्हणजे हवा खरंच खूप उपयोगी आहे. पण मग आपण जे हवा प्रदूषणाबद्दल ऐकतो त्याचं काय?
तो एक गंभीर मुद्दा आहे.
काय होतं की गाड्या, कारखाने यांमधून जो धूर बाहेर पडतो त्यात nitrogen dioxide, carbon monoxide, sulphur dioxide असे घातक वायू असतात.
हम्म.
हे सगळे हवेत मिसळतात आणि हवेचा जो नैसर्गिक समतोल आहे ना, तो बिघडवतात. यालाच आपण वायू प्रदूषण म्हणतो.
आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो.
आणि पर्यावरणावर सुद्धा. याच संदर्भात ओझोन वायूचा थर महत्वाचा ठरतो.
ओझोन? तो कुठे असतो?
तो वातावरणाच्या वरच्या थरात असतो, स्थितांबरामध्ये. हा थर म्हणजे आपल्या पृथ्वीसाठी एका सुरक्षा कवचासारखा आहे.
सुरक्षा कवच? कसं काय?
तो सूर्याकडून येणारी जी अतिनील किरणं आहेत, म्हणजे अल्ट्राव्हायोलेट रेज, ती शोषून घेतो. ही किरणं सजीवांसाठी खूप हानिकारक असतात.
अच्छा, मग तर हा ओझोन थर खूप महत्वाचा आहे.
नक्कीच. पण काय होतंय की आपल्या एसी, फ्रीज यामध्ये जे सी एफ सीज म्हणजे क्लोरोफ्ल्युरोकार्बन्स नावाचे वायू वापरले जातात, त्यांच्यामुळे या ओझोनच्या थराला धोका निर्माण झालाय.
हम्म.
त्याला छिद्र पडत आहे असं म्हणतात.
अरे देवा, हे तर खूप धोकादायक आहे.
म्हणूनच याबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन संरक्षण दिन म्हणून पाळला जातो.
ही महत्वाची माहिती आहे. बरं, आता हवेनंतर पाण्याबद्दल बोलूया. पाण्याला जीवन म्हणतात हे तर आपण सगळेच जाणतो.
हो, कारण अक्षरशः पाण्याशिवाय कोणताही सजीव जगू शकत नाही. आपल्या शरीरातली सगळी कामं व्यवस्थित चालायला पाण्याची गरज असते.
किती पाणी प्यायला पाहिजे साधारणपणे रोज?
साधारणपणे एका निरोगी व्यक्तीला रोज तीन ते चार लिटर पाण्याची गरज असते.
बरं, पण पृथ्वीवर तर सगळीकडे पाणीच पाणी दिसतं, म्हणजे समुद्रात वगैरे. मग तरीही पाण्याची टंचाई का भासते?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. बघा, पृथ्वीचा जवळपास एकाहत्तर टक्के भाग पाण्याने व्यापलाय. पण पण त्यातलं तब्बल सत्त्याण्णव टक्के पाणी समुद्रातलं आहे, म्हणजे खारं पाणी, जे आपण पिऊ शकत नाही किंवा शेतीसाठी वापरू शकत नाही.
पण काय सांगताय, सत्त्याण्णव टक्के? मग पिण्यायोग्य पाणी किती आहे?
पिण्यायोग्य गोडं पाणी जे आपल्याला सहज उपलब्ध आहे ते फक्त शून्य पॉईंट तीन टक्के आहे.
फक्त शून्य पॉईंट तीन टक्के?
हो, बाकीचं पाणी एकतर बर्फाच्या रूपात ध्रुवांवर गोठलेलं आहे किंवा जमिनीखाली खूप खोल आहे.
म्हणजे आपण ज्या पाण्यावर अवलंबून आहोत ते इतकं कमी आहे. आश्चर्य आहे. पाण्याचे अजून काही वैशिष्ट्य सांगाल का?
पाण्याला स्वतःचा रंग नसतो, चव नसते आणि वासही नसतो. आणि त्याची एक खासियत आहे की ते अनेक पदार्थ स्वतःमध्ये विरघळून घेऊ शकतं.
हो.
म्हणूनच त्याला वैश्विक विद्रावक म्हणजे युनिव्हर्सल सॉल्व्हेंट असं म्हणतात.
अच्छा, आणि हे जे शून्य पॉईंट तीन टक्के गोडं पाणी आहे ते येतं कुठून मग?
हं. हे येतं पावसातून. समुद्राच्या पाण्याची वाफ होते, त्याचे ढग बनतात आणि मग पाऊस पडतो. हे पावसाचं पाणी नद्या, तलाव, विहिरी असं साठतं. यालाच आपण जलचक्र म्हणतो.
पण मग टंचाई का निर्माण होते?
कारण एकतर लोकसंख्या खूप वाढलीय, त्यामुळे पाण्याची गरज वाढलीय आणि दुसरं म्हणजे आपण पाणी जपून वापरत नाहीये अनेकदा.
बरोबर.
त्यामुळे पाणी टंचाई ही आजकाल मोठी समस्या बनली आहे. म्हणून पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवणं, पाणी अडवणं, जमिनीत जिरवणं आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर करणं हे खूप गरजेचं झालंय.
अगदी. आता तिसरं महत्वाचं नैसर्गिक संसाधन जमीन, म्हणजे माती, खडक, ज्यावर आपण चालतो, राहतो.
हं. हं. हो, जमीन म्हणजे फक्त राहायला किंवा चालायला जागा नाही. आपण त्यावर शेती करतो, ज्यामुळे आपल्याला अन्न मिळतं, रस्ते बांधतो.
आणि जमिनीतून अजून काय मिळतं?
जमिनीखाली खूप संपत्ती दडलेली आहे. खनिज म्हणजे लोह, तांबे, सोनं वगैरे. मग दगडी कोळसा, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू हे सगळं जमिनीतूनच मिळतं.
म्हणजे जमीन पण खूप महत्वाची आहे. जमिनीचे पण थर असतात का हवेसारखे?
हो, नक्कीच. जमिनीचा जो सगळ्यात वरचा थर असतो तो असतो कुथित मृदेचा. इंग्रजीत त्याला ह्युमस म्हणतात.
ह्युमस तो कशापासून बनतो?
तो बनतो वनस्पती आणि प्राण्यांचे जे अवशेष असतात, म्हणजे पालापाचोळा, मेलेले कीटक, प्राणी, हे कुजून बनतो. हा थर खूप सुपीक असतो.
अच्छा, म्हणजे शेतीसाठी हाच थर महत्वाचा असणार?
अगदी. चांगल्या सुपीक जमिनीत याचं प्रमाण तेहतीस ते पन्नास टक्के असू शकतं. हा थर जमिनीला पोषक घटक देतो, हवा खेळती ठेवतो आणि महत्वाचं म्हणजे पाणी धरून ठेवतो.
आणि त्याच्या खाली? पण ही माती तयार कशी होते? खडकापासून माती?
हो, ऊन, वारा, पाऊस यांच्या सततच्या माऱ्याने खडकांची झीज होते, त्यांचे बारीक बारीक कण होतात.
हम्म.
यात मग लहान लहान जीवजंतू म्हणजे सूक्ष्मजीव आणि वनस्पतींची मुळं पण मदत करतात खडक फोडायला.
हम्म.
पण ही प्रक्रिया खूप म्हणजे खूपच हळू असते.
हळू असणार बहुतेक.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण फक्त टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर जाडीचा मातीचा थर तयार व्हायला हजारो वर्ष लागतात.
हजारो वर्ष फक्त अडीच सेंटीमीटरसाठी? बापरे, म्हणजे माती किती मौल्यवान आहे.
अगदी. म्हणूनच तिचं संरक्षण करणं खूप महत्वाचं आहे, कारण ती वाहून पण जाते.
कशामुळे?
पूर आला की पाण्याबरोबर वाहून जाते, जोराचं वादळ आलं की वाऱ्याबरोबर उडून जाते, किंवा जंगलतोड केली, खाणकाम केलं तरी माती उघडी पडते आणि तिची धूप होते.
मग ही धूप थांबवायला काय करायचं?
सगळ्यात चांगला उपाय म्हणजे जमिनीवर गवत, झुडपं, झाडं लावणं.
अच्छा, त्याने काय होतं?
झाडांची मुळं मातीला घट्ट धरून ठेवतात, त्यामुळे ती सहजासहजी वाहून जात नाही.
बरोबर. आणि तुम्ही म्हणालात की जमिनीखाली कोळसा, पेट्रोलियम मिळतं, ते कसं तयार होतं?
ते पण लाखो वर्षांपूर्वी जमिनीखाली गाडला गेलेल्या वनस्पती आणि प्राण्यांच्या अवशेषांपासूनच तयार होतं.
त्यांना जीवाश्म इंधन म्हणतात.
म्हणजे हवा, पाणी, जमीन सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे आणि सगळंच महत्वाचं आहे.
अगदी.
तर आजच्या चर्चेतून काही आकडे पुन्हा एकदा लक्षात ठेवूया. पृथ्वीवर उपलब्ध असलेली जमीन आहे फक्त एकोणतीस टक्के, पिण्यायोग्य पाणी आहे फक्त शून्य पॉईंट तीन टक्के आणि हवेतला आपल्यासाठी अत्यावश्यक ऑक्सिजन आहे एकवीस टक्के.
हो, हे आकडे आपल्याला आठवण करून देतात की ही साधन संपत्ती मर्यादित आहे, पण ती नक्कीच सर्वांसाठी पुरेशी आहे, जर
जर आपण तिचा वापर काळजीपूर्वक केला तर.
बरोबर, तारतम्याने वापर केला तर. आणि याच सगळ्या नैसर्गिक घटकांचा, हवामानाचा अभ्यास करण्यासाठी आपली भारतीय हवामानशास्त्र संस्था म्हणजे I am D अठराशे पंच्याहत्तर पासून काम करत आहे.
म्हणजे हवा, पाणी आणि जमीन हे खरंच आपल्या जीवनाच्या इमारतीचे भक्कम आधारस्तंभ आहेत.
अगदी बरोबर. आणि त्यांचं संरक्षण करणं, त्यांचा विचारपूर्वक वापर करणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
नक्कीच.
जाता जाता एक विचार करूया का? आपण आत्ताच ऐकलं की दोन पॉईंट पाच सेंटीमीटर माती तयार व्हायला हजारो वर्ष लागतात. तर इतक्या हळू तयार होणाऱ्या या मौल्यवान संसाधनाला वाचवण्यासाठी आपण आपल्या रोजच्या जगण्यात अशी कोणती एक एखादी छोटी गोष्ट करू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?